ऑर्डर जी आहे ते फायनल ऑर्डरमध्ये त्यांची नावच नाही आहे. आणि हे I P S अधिकारी आहेत, सरकारी अधिकारी आहेत, देशाला वाचवायला निघालेले अधिकारी आहेत, पोलीस खात्याचे असणारे अधिकारी आहेत, काही जण मिलिटरीमधले रिटायर्ड असणारे अधिकारी आहेत. या संदर्भातली माहिती आपण कोर्टासमोर का आणली नाही हा आमचा असणारा सवाल आहे. मागच्या वेळेसही आम्ही असणारा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि बॅलिस्टिक अधिकाऱ्यांच्या रिपोर्टवरनं ज्या गोळ्या हेमंत करकरे आणि सालसकर यांच्या शरीरातून निघाल्या त्या कसाबनी आणि अबू इस्माईल यांनी वापरलेल्या वेपनरीशी मिळत नाहीत, जुळत नाही असा एव्हिडन्स त्या जजमेंटमध्ये होता, तो आपल्यासमोर मांडलेला आहे. आम्ही पुन्हा उज्ज्वल निकम यांना असणारा विनंती करतोय की कुठल्या तरी धार्मिक संघटनेला वाचवण्यासाठी, कुठल्या तरी व्यक्तीला वाचवण्यासाठी त्या काळी आपल्यावरती दबाव आला असेल तर आज आपण लोकसभेचे उमेदवार आहेत, आपल्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव नाही. इमानदारीने आणि प्रामाणिकपणे इमानदारीने आणि प्रामाणिकपणे उज्ज्वल निकम यांनी सांगावं की त्यांना कोणी दबाव आणला होता का, त्यांना कोणी इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या का की हेमंत करकरे, साळसकर आणि कामते आणि पोलीस पाच पोलीस कॉन्स्टेबलरी यांच्या संदर्भातला एव्हिडन्स लीड करू नका असं तुम्हाला कोणी डायरेक्शन दिलं होतं का? त्यावेळेस सरकार काँग्रेसचं सरकार होतं, भारतीय जनता पक्ष त्यावेळेस विरोधी प विरोधी होते. त्यावेळेस या दोघांपैकी आणि एन सी पी सुद्धा सरकारमध्ये होते, या दोघांपैकी तुम्हाला कोणी इन्स्ट्रक्शन्स दिल्या की हेमंत करकरेंच्या संदर्भातली कॉन्स्पिरसी आणि इतर I P S अधिकाऱ्याच्या संदर्भातली कॉन्स्पिरसी ही आपण जजमेंटमध्ये आणू नका, एव्हिडन्समध्ये आणू नका असं आपल्याला कोणी इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या, त्याची नावं आपण सांगावीत अशी विनंती आपल्याला करतोय. त्या मतदारसंघातल्या लोकांना सुद्धा माझं असणारं आव्हान आहे की हा देशाच्या नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे. जसं बाहेरच्यांकडून भारताच्या एकतेला धोका आहे, तशाच रीतीने बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये शेवटच्या भाषणामध्ये या देशामध्ये जयचंद किती निर्माण झाले आणि या जयचंदामुळे भारताला स्वतंत्र स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व गमवावं लागलं याचं उदाहरण त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. मी आव्हान असणारा या ठिकाणी उज्ज्वल निकम यांना करतोय की आपण प्रामाणिकपणे काय घडलं ते लोकांना सांगावं, काय का आपण सांगितलेली व्यक्ती, आपण सांगितलेली संघटना या देशामध्ये पुढे जयचंदचं काम करणार आहे का याच्या संदर्भातला निर्णय आम जनतेला घेता येईल. आणि म्हणून माझं पुन्हा एकदा उज्ज्वल निकम यांना असणारं आव्हान आहे की आपल्या केस आपण जी चालवलीत त्याच्यामध्ये हेमंत करकरे, कामते, सालसकर आणि पाच कॉन्स्टेबलरी त्या उमले सोडता उरलेल्यांवरती आपण असणारा कुठेही उल्लेख येऊ दिलेला नाही, त्यांच्या संदर्भातली माहिती येऊ दिलेली नाही, एव्हिडन्स आपण असताना त्या ठिकाणी लीड केलेला नाही, तो का लीड केला नाही याचे याची जनतेला आपण वीस न मेच्या अगोदर, मतदानाच्या अगोदर सांगावं अशी विनंती आम्ही उज्ज्वल निकम यांना करतोय. आपण विचारा.
तुम्ही अ, संघटनेचा उल्लेख करताय वारंवार. नेमक्या कोणत्या संघटनाकडे तुमचा निर्देशांक?
माझा माझं म्हणणं असं आहे की व्यक्ती असेल, संघटना असेल, जय त्या काळी जयचंद एक व्यक्ती होता, आता असणारा जयचंद हा व्यक्ती येऊ शकतो आणि संघटनाही होऊ शकतात. त्याच्यापैकी हा जयचंद कोण आहे याचा उल्लेख असणारा उज्ज्वल निकम यांनी करावा. आणि ते अशा संघटनेचे उमे उमेदवार आहेत की जे राष्ट्रभक्तीला पदोपदी आणि पावलोपावली शपथ घेऊन सांगतात की आम्ही राष्ट्रभक्त आहोत. तेव्हा आता त्यांच्यावरती डबल जबाबदारी आलेली आहे की ते राष्ट्रभक्त पक्षाचे असणारे प्रतिनिधी आहेत, तेव्हा ह्या राष्ट्रभक्ताच्या प्रतिनिधीचा मान राखण्यासाठी त्यांनी जयचंदचं नाव जाहीर करावं असं मी त्यांना आवाहन करतोय.
बाळासाहेब, मुंबईवरचा हल्ला, त्यानंतर चाललेला खटला, याला जवळपास पंधरा वर्ष झाली आहेत या सगळ्या प्रकरणाला. शिक्षा, त्यानंतर दोन लोकसभांच्या निवडणुका, या दरम्यानच्या काळात हा मुद्दा तितका चर्चेत आला नाही जेवढा आत्ता या क्षणाला.
याच याचं कारण मी मागच्याही मागच्याही वेळेस सांगितलं होतं की त्याही वेळेस हा मुद्दे चर्चेला आले, परंतु सत्ताधारी काँग्रेस आणि एन सी पी होतं, विरोधी पक्ष बी जे पी होता, तेव्हा सभागृहामध्ये काढण्याची जबाबदारी या तिघांची होती.
हा.
ह्या तिघांनी जबाबदारी केली नाही. बाहेर बाहेर अनेक लोकांनी त्यावेळेस लिहिलं, हा प्रश्न उपस्थित केला, पण त्याला साईड ट्रॅक करण्यात आला. आत्ता तो पुन्हा अहम मुद्दा झालाय मुंबईच्या इलेक्शनमध्ये. याचं कारण की ज्यांनी ही केस चालवली, Ujjwal Nikam, public prosecutor, special public prosecutor, यांनी जी केस चालवली त्यांनी आज स्वतःला लोकसभेचं उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षामार्फत उभे राहिलेले आहेत. तेव्हा अशा ह्या परिस्थितीमध्ये उमेदवाराकडून खरी माहिती येणं आणि त्याला सांगायला लावणं ही एक संधी आहे असं त्या ठिकाणी, आणि म्हणून आज पुन्हा हा मुद्दा उपस्थित झाला आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
पण वारंवार उज्ज्वल निकम असो किंवा भाजप असेल, त्यांच्याकडनं असा आरोप करण्यात येतोय की हा मुद्दा काढल्यानंतर कुठेतरी ते पाकिस्तानची भाषा विरोधक बोलता आहेत, याकडे कसं बघतात?
माझं म्हणणं असं आहे की हल्ला पाकिस्ताननी केला आहे. आमची थिअरी अशी आहे की हल्ल्यामध्ये हल्ला अशी असणारी थिअरी आहे. ती हल्ल्यामधल्या हल्ल्याची थिअरी ज्यावेळेस येते त्यावेळेस ज्यांनी हल्ला केला त्याला पाकिस्तान हल्ला करणार आहे याची जाणीव होती, माहिती होती. त्याच्यामुळे असणारा जो कोणी केलेला आहे तो पाकिस्तानशी लिंक आहे हे डेफिनेटली आता असणारं स्पष्ट व्हायला लागतंय. ती लिंक भारतीय जनता पक्ष ओपन का करत नाहीये हा त्याच्यातला सवाल आहे.
सर, उज्ज्वल निकम म्हणतायत की करकरे जे मेले ते कसाबच्या गोळीने मेले, हे पाकिस्तान नाकारत नाही, मग भारतामध्ये का नाही?
प्रश्न असा आहे ते कोर्टामध्ये का आलं नाही? तुमच्याकडे डायरेक्ट एव्हिडन्स होता की पाच तीन तीन I P S अधिकारी आणि पाच कॉन्स्टेबलरी गेल्यानंतर डायरेक्ट एव्हिडन्स असताना तो तुम्ही का आणला नाही? पाकिस्तान काय म्हणते त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, उज्ज्वल निकम काय म्हणतात ते त्याच्याशी आम्हाला घेणं देणं आहे. तेव्हा उज्ज्वल निकमनी हा मुद्दा कोर्टासमोर का आणला नाही? आणि ज्यावेळेस एव्हिडन्स मार्फत आला त्यावेळेस हेमंत करकरे आणि साळसकर यांच्या शरीरातल्या ज्या बुलेट्स मिळाल्या त्या बुलेट्स कसाब आणि अबू इस्माईल यांच्याकडे मिळालेले जे वेपन्स होते त्याच्यामध्ये मॅच होत नाही. हे सांगणारा कोण आम्हाला? तो उज्ज्वल निकमच. त्याच्यामुळे उज्ज्वल निकमने असताना सांगावं की यांना दोघांना मारणारा मारेकरी कोण, संघटना आहे की व्यक्ती आहे?
म्हणजे उज्ज्वल निकम यांच्यावर सरकारी दबाव होता की त्यांनी या खटल्यात त्यांची जबाबदारी नीट पार पाडली नाही, नेमकं काय?
ते आता त्यांनी तेच सांगतील, आम्ही काय सांगणार आहोत. आम्हाला जे असणारं जजमेंटमध्ये दिसलं आणि ज्या लॅक्युना आहेत त्या लॅक्युना आम्ही पुढे आणलेल्या आहेत. ते आता पाकिस्तानच्या पाठीमागे का हाईड करतात आहेत? त्यांनी सरळ सांगावं की बा ह्या ज्या बुलेट हेमंत करकरे आणि सा सालसकराच्या शरीरामध्ये मिळाल्या त्या ज्यावेळेस तुम्ही असं म्हणताय की कसाबकडे आणि अबू इस्माईलकडे मिळालेल्या वेपनरीशी जुळत नाही, तेव्हा तिथे असणारा तिसरा कोणतरी हजर आहे की ज्यांनी गोळ्या घातल्यात, तो कोण आहे याला हा तो कोण आहे हा सवाल आम्ही उज्ज्वल निकमांना विचारतोय. मग ती संघटना आहे की व्यक्ती आहे?
नाही, पण जेव्हा खटला चालला, निकाल दिला गेला, तेव्हा या मुद्द्याचा त्या निकालामध्ये काही
आवा आवापोह नाही आहे. फक्त मी सांगितलेलं त्या पॅराग्राफ नंबर आठशे चार आणि आठशे पाच किंवा आठशे तीन आणि आठशे चार अशा दोन पॅराग्राफमध्ये हेमंत करकरेच्या संदर्भातला आणि सा सालसकराच्या संदर्भातला आहे की तिथे असं म्हटलं जातं की त्यांच्या शरीरातल्या मिळालेल्या बुलेट्स या अबू इस्माईल आणि कसाब यांच्याकडे मिळालेली वेपनरी जी होती त्याच्याशी बेसलॅटिक मिळत्या जुळत्या नाहीत. तेव्हा त्यांच्या ज्या मिळत्या जुळत्या नाहीत तर ते दुसऱ्या कुठल्या वेपननी फायर केलेलं आहे. मग ते वेपन फायर करणारा व्यक्ती आहे की संघटना आहे याचा खुलासा उज्ज्वल निकम यांनी करावा.
उज्ज्वल निकम यांनी या बाबतीतला खुलासा केला नाही तर पुढच्या काळात तुमच्याकडे मार्ग काय आहे?
माझं म्हणणं असं आहे, पुढच्या आम्ही आता पार्लमेंटमध्ये जाणार आहोत ते आम्ही उचलणारच आहोत, सोडणार नाही आहोत तिथे. आम्हाला पहिल्यांदा संधी मिळते की त्याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये जाण्याची. प्रश्न हा आहे त्याच्यामध्ये पार्लमेंट पार्लमेंट माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये लोकांनी लोकांनी आम्ही कोर्ट कोर्टावरती मी याच्यावरती विश्वास फार ठेवत नाही.
पार्लमेंट व्यतिरिक्त पार्लमेंट व्यतिरिक्त तुम्ही कोर्टामध्ये जाण्याचा
कुठला तरी मर्डर झाला असेल तर मर्डर झाला की न झाला त्याच्यावरती इन्क्वायरी करायची असेल तर ते पार्लमेंटच इन्क्वायरी करू शकतं, दुसरं कोणीच करू शकत नाही. त्याच्यामुळे असणारं आम्ही असणारा म्हणतोय की या इलेक्शनमध्ये उज्ज्वल निकम यांनी जर उमेदवार उत्तर दिलं नाही तर लोकांनी त्यांना विचारलं पाहिजे की आम्ही तुला का मतदान द्यावं? Why should we vote for you? जेव्हा तुम्ही देशाची ऑनेस्ट नाही आहात त्यावेळेस, राष्ट्राची तुमची ऑनेस्टी नाही आहे त्यावेळेस आम्ही तुम्हाला मतदान का करावं? हा जनतेने त्यांना प्रश्न, मतदारांनी त्यांना हा प्रश्न विचारावा.
बाळासाहेब, आणखी काही विषय आहेत, राजकीय आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईत आहेत, त्यांचा रोड शो होतोय घाटकोपरमध्ये. या रोड शो नंतर मुंबईतही शिवाजी पार्कवर त्यांची सभा होते आहे. राज ठाकरे आणि ते एका व्यासपीठावर असणार आहेत. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात तुम्ही कसं पाहता मोदींनी मुंबईत येणं, रोड शो आणि जाहीर सभा घेणं?
ठीक आहे, कुठल्याही व्यक्तीला मग तो पंतप्रधान असेल किंवा नसेल तर त्याला प्रचार करण्याचा अधिकार आहे, ज्या पद्धतीने करायचं त्या पद्धतीने आहे. पण मुळात माझं म्हणणं असं की ज्या घाटकोपरला ते असणारा रोड शो करतात आहेत त्याच घाटकोपरमध्ये एक घटना घडलेली आहे की जी घटना भारतीय जनता पक्षाचं सरकार असताना झालेलं आहे. ज्यांचा कोणाचा तो बोर्ड होता किंवा ज्यांचं कोणाचं ते असणारं पेट्रोल पंप आहे आणि ज्या अधिकाऱ्यांनी त्याला असणारं इलिगली परमिशन दिलेली आहे त्या घाटकोपरमध्ये रोड शो करत असताना त्यांच्यावरती कारवाई होणार की न होणार, नुसतं मोदीने शाब्दिक म्हणू नये की आम्ही कारवाई करू, रोड शोच्या अगोदर ती कारवाई होणार आहे का याचा असणारं उत्तर द्यावं. नाहीतर हा सुद्धा मोदीचा एक नवा जुमला आहे की एका बाजूला मयत आहे आणि दुसऱ्या बाजूला मोदींचं इलेक्शनचा प्रचार चालला आहे.
सर
संवेदना दाखवायला हवी असं तुमचं म्हणणं?
माझं नुस संवेदना तर दाखवल्याच पाहिजेत त्या ह्याच्यामध्ये, पण कारवाई करणार आहात की नाही, जो अधिकारी आहे, जो बोर्डचा मालक आहे, जो पेट्रोल पंपचा मालक आहे त्याच्यावरती कारवाई होणार की न होणार हा त्याच्यातला इश्यू आहे.
सर आणखीन एक प्रश्न.
घट ती घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी आहे ते प्र म्हणजे तेव्हाचं सरकार ज्यावेळी परवानगी दिली आणि आत्ताचं सरकार याच्यामध्ये एकमेकांवरती बोटं दाखवण्याचं काम केलं जात आहे.
काल
कसं बघता या प्रकरणाकडे?
अशा याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी असणारा जबाबदारी स्वीकारली पाहिजे, का का त्यांच्या कालावधीमध्ये असणारं महानगरपालिकेच्या कालावधीमध्ये ते उभं राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये ब्लेम गेम करण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण का मा रिट पिटिशनसुद्धा दो मागच्या वर्षभराच्या अगोदर त्या ठिकाणी झालेली आहे. तेव्हा त्यावेळेसचं असणारं सरकार जे आहे ते उद्धव ठाकरे यांची शिवसेना कॉर्पोरेशनमध्ये होती. त्याच्या अगोदर ते असताना महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री होते, त्याच्यामुळे त्यांना असणारं ही रिस्पॉन्सिबिलिटी टाळता येणार नाही.
सर काल मोदींना जिरेटोप घालण्यात आला, त्यानंतर एक वाद निर्माण झाला आहे, याकडे तुम्ही कसं पाहता? कारण जिरेटोप हा शिवाजी महाराजांचा एक अस्मितेचा प्रतीक आहे महाराष्ट्रासाठी आणि त्यानंतर जोरदार टीका जी आहे ती व्हायला लागली.
काही आहे सत्तेसाठी मानसन्मानाची जी नि निशाणे आहेत आणि आदराच्या ज्या निशाणे आहेत त्याचं स्वतःच्या व्यक्तिगत राजकारणासाठी खेळ खंडोबा केला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे. यात यात मी असं म्हणेन की एखादा पंतप्रधान त्याला असणारा काही माहिती नसेल की राज्या राज्यामधल्या असणाऱ्या कुठल्या वस्तूचं असणारं एक गरिमा आहे आणि त्या गरिमेशी लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत. असा जर पंतप्रधान असेल तर तो त्या भावना जपतो. त्या पंतप्रधानाला जर त्याच्यातलं काहीच माहिती नसेल तर तो त्या सगळ्यांचा असणारा अपमान करतो, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आता लोकांनी ठरवावं की महाराष्ट्र महाराष्ट्राची संस्कृती ही नरेंद्र मोदींना किती माहिती आहे, किती माहिती नाही, याचं त्या यांनी महाराष्ट्राच्या जनतेने निकाल द्यावा.
बाळासाहेब, मी मगाशी जो प्रश्न विचारला मोदींच्या रोड शोचा आणि राज ठाकरे आणि पंतप्रधान एका व्यासपीठावर असणं आणि सभेला मार्गदर्शन करणं, तुम्हाला काय वाटतं की राज ठाकरेंनी जो बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि महायुतीच्या उमेदवारांसाठी ते प्रचार सभा घेत आहेत, कितपत फायदा होईल, तोटा होईल, तुमचं अनालिसिस काय सांगतंय?
माझं तुम्ही मला ही हा प्रश्न जो आहे ना, त्या दोघांच्या सभा होऊन गेल्यानंतर विचारा, त्यावेळेस मी तुम्हाला फार चांगलं उत्तर देऊ देईन. आत्ता जरा मी स्वतःला रिझर्व्ह ठेवतोय. तुम्ही त्या दोघांच्या सभा झाले की माझ्याकडे या, मी तुम्हाला सर्व उत्तर देतो त्याचं.
नाही, पण पहिल्यांदाच मुंबईत मोदींना रोड शो करावा लागतो आहे आणि शिवाजी पार्कवरही पहिल्यांदा लोकसभा दरम्यान त्यांची सभा होते.
माझं म्हणणं असं आहे की आपण त्या दोन्ही इव्हेंट्स होऊन जाऊ दे, मग मी कॉमेंट्स करतो.
येस.
चलो, thank you.